श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, मुंबई एक मोठं शहर. अशाच प्रकारची अनेक शहरं आपल्या राज्यात आहेत. ही शहरं शतकांपूर्वी वसवलेली आहेत. त्याही वेळी या ठिकाणी नागरिकांनी आपापल्या पद्धतीने इमारती बांधल्या. लोकांची गरज जसजशी वाढत गेली तसतशा या इमारतींची संख्याही वाढली. काळाच्या ओघात या इमारती आता जीर्ण झाल्या आहेत, राहण्यासाठी धोकादायक झाल्यात. त्यांचा पुनर्विकास होणं आवश्यक आहे. त्या पुनर्विकासाला काही जणांचा काही कारणाने विरोध होत असल्यानं हे काम रखडतं. ते योग्य पद्धतीने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून होत नाही. या प्रश्नावर मुंबई उच्च न्यायालयाने तोडगा काढलाय. या इमारतींचा पुनर्विकास आता सहज शक्य होणार आहे. या इमारतीतल्या केवळ 51% भाडेकरूंची संमती पुरेशी ठरेल असा निर्वाळा मुंबई उच्च न्यायालयाने दिलाय. श्रोते हो, याआधी या इमारतींच्या पुनर्विकासासाठी 70% भाडेकरूंची संमती आवश्यक होती. त्यामुळे अनेक इमारतींचा विकास होत नव्हता. त्याविरोधात म्हाडा आणि काही विकासकांतर्फे न्यायालयात लढा देण्यात आला. म्हाडाने अंतरिम अर्ज दाखल केल्यानंतर 5 डिसेंबर रोजी मुंबई उच्च न्यायालयाने हा निकाल दिला. त्यामुळे विशेष करून दक्षिण मुंबईतील अनेक जीर्ण झालेल्या इमारतींचा पुनर्विकास आता सोपा होणार आहे. या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार निशांत सरवणकर यांनी इत्यंभूत माहिती दिली. ते म्हणाले,
उपकरप्राप्त इमारती म्हणजे सेस बिल्डिंग. मुंबईत साधारणतः 19,642 उपकरप्राप्त इमारती होत्या. त्यापैकी आत्ता 13,091 उपकरप्राप्त इमारती शिल्लक राहिलेल्या आहेत. या सर्व इमारती 1940 पूर्वीच्या आहेत, ते 1969 पर्यंतच्या ह्या इमारती आहेत. ह्या इमारतींचा पुनर्विकास दोन पद्धतीने होता. एक, म्हाडा स्वतः या इमारतींचा पुनर्विकास करतोय, म्हणजे म्हाडाचे इमारत दुरुस्ती व पुनर्रचना मंडळ ह्या इमारतींचा पुनर्विकास करतात, त्याला पुनर्रचित इमारती असं म्हटलं जातं. आणि खाजगी विकासकांमार्फत जो DC rule 33(7) म्हणजे 33(7) म्हणजे जो पुनर्विकास होतो त्याला पुनर्विकसित इमारती म्हटल्या जातात. आतापर्यंत म्हाडाने खाजगी विकासकांना जवळजवळ 2581 नाहरकत प्रमाणपत्रे दिली आहेत. त्यामुळे 4544 सेस बिल्डिंगचा पुनर्विकास होणं अपेक्षित होतं, परंतु यापैकी फक्त 1011 योजना पूर्ण झाल्या आहेत. याचा अर्थ 1699 उपकरप्राप्त इमारतींचा पुनर्विकास झालेला आहे. बाकीच्या ज्या इमारती आहेत, जुन्या इमारती, यांचा पुनर्विकास अजून थांबलेला आहे. या इमारतींचा पुनर्विकास लवकरात लवकर व्हावा म्हणून म्हाडाने कायद्यात सुधारणा केली आणि त्यानुसार त्यांनी 77, 79 अ आणि 91 अ अशी कलमं आणली. 77 म्हणजे काय, जे बंद पडलेले रखडलेले जे पुनर्विकास प्रकल्प आहेत ते ताब्यात घेण्याचे अधिकार म्हाडाला मिळतील. आणि 79 अ यानुसार इमारत धोकादायक घोषित करण्याचा अधिकार म्हाडाला प्राप्त होईल. आणि 91 अ मध्ये पुनर्विकासासंबंधी जी 70% जी संमती होती ती 51% इतकी करण्यात आली. आणि शिवाय भूसंपादन आणि रहिवाशांचे स्थलांतर हे विषय आहेच. आता या पद्धतीने जो म्हाडाचा विकास सुरू होता त्यानुसार म्हाडाने सगळ्या ह्या जुन्या प्रकल्पांना नोटिसेस जारी केला होता आणि तो विषय उच्च न्यायालयापर्यंत गेला होता. जुन्या इमारतींच्या पुनर्विकासासाठी म्हाडाने कायद्यात सुधारणा केल्यानंतर मार्गदर्शक सूचना जारी केल्या. या सूचनांनुसार एकदा का जुनी इमारत महापालिकेने धोकादायक म्हणून घोषित केली की त्या इमारतीच्या मालकाने 51% रहिवाशांच्या संमतीसह पुनर्विकासाचा प्रस्ताव 6 महिन्यात सादर करावा. त्यांनी तो सादर नाही केला तर इमारतीतील रहिवाशांना किंवा त्यांच्या सहकारी गृहनिर्माण संस्थेला म्हाडाने अधिकार दिले आहेत. त्यांनीही 51% रहिवाशांच्या संमतीसह पुनर्विकासाचा प्रस्ताव म्हाडाला 6 महिन्यात सादर करावा. त्यांनीही हा पुनर्विकास प्रस्ताव सादर न केला तर म्हाडाला भूखंड ताब्यात घेण्याचे म्हणजे संपादित करण्याचा अधिकार प्राप्त होतो आणि त्यानुसार म्हाडा निविदा काढून विकासकाची नियुक्ती करू शकते. जुन्या इमारतींच्या पुनर्विकासात थेट म्हाडाचा संबंध येत नाही. म्हाडा फक्त ना हरकत प्रमाणपत्र देतं. याचं नियोजन प्राधिकरण महापालिका आहे. म्हाडाने ना हरकत प्रमाणपत्र दिल्यानंतर बाकी इमारत परवानग्या आणि सर्व बाबी ह्या महापालिका सांभाळते. म्हाडा फक्त रहिवाशांची पात्रता यादी सादर करते. त्यानुसार BMC सर्व परवानगी देत असते. खाजगी विकासकांनी जे पुनर्विकास प्रकल्प हाती घेतले ते रखडल्यामुळे रहिवाशांची पंचायत झाली, रहिवाशांचं भाडंही बंद झालं. त्यामुळे आता यावर काहीतरी उपाय करणं जरुरीचं होतं. म्हणून म्हाडाने कायदा सुधारणा केली आणि कलम 77, 79 अ आणि 91 अ हे आणलं. आता 77 कलम काय आहे, तर बंद पडलेले किंवा रखडलेले प्रकल्प हे म्हाडाने ताब्यात घ्यायचे. नंतर 79 अ काय आहे की महापालिका कायद्यातील 354 नुसार इमारत धोकादायक घोषित करायची, हे अधिकार म्हाडाला हवे होते. आणि 91 अ म्हणजे काय की पूर्वी 70% कन्सेंट होती, ती 51% करण्यात आली. म्हणजे म्हाडाला भूसंपादनाचे अधिकार पण ह्या सर्व कलमांमुळे प्राप्त झाले.
दक्षिण मुंबईतील बाणगंगा मार्ग, वाळकेश्वर, गावदेवी रोड, नेपियसी या ठिकाणी असलेल्या उच्चभ्रू भागातील 935 जुन्या धोकादायक आणि मोडकळीस आलेल्या इमारतींना म्हाडाने 2024 मध्ये पुनर्विकासाच्या नोटिसा बजावल्या. परंतु या नोटिसांना ह्या मालकांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं. त्यांचं म्हणणं असं होतं की म्हाडाच्या कार्यकारी अभियंत्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट स्वतःच केलं आणि केवळ वरवर पाहणी करून त्यांनी ह्या नोटिसा बजावलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना असा अधिकार नाही. हा युक्तिवाद ऐकल्यानंतर उच्च न्यायालयाने या सर्व 935 नोटिसांना स्थगिती दिली होती. याशिवाय वस्तुस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी 2 माजी न्यायाधीशांची समिती नेमली होती. या समिती पुढे म्हाडा सध्या आता आपली बाजू मांडत आहे. परंतु आता असं लक्षात आलंय की ह्या निर्णयामुळे जुन्या आणि धोकादायक असलेल्या अनेक इमारतींचा पुनर्विकास रखडलेला आहे. ही बाब आता न्यायालयापुढे आलेली आहे. त्यावेळी न्यायालयाने असं म्हटलं आहे की ज्या प्रकल्पामध्ये 51% रहिवाशांची संमती आहे असे प्रकल्प पुढे न्यायला म्हाडास हरकत नाही. ह्या निर्णय म्हणजे म्हाडासाठी खूप दिलासादायक आहे. त्यामुळे आता उपकरप्राप्त इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. इतर ज्या वसाहती आहेत त्यासाठी वेगवेगळे DC rules आहेत, त्यामुळे त्यातही राज्य शासनाकडून वेगवेगळ्या सुधारणा केल्या जातात आहेत आणि हे पुनर्विकास तातडीने मार्गी लागावेत असे प्रयत्न सुरू आहेत असं म्हणता येईल.
श्रोते हो, सन्माननीय मुंबई उच्च न्यायालयाने उपकरप्राप्त इमारतींच्या पुनर्वसनातील हा एक मोठा कायदेशीर अडथळा दूर केला आहे. उपकरप्राप्त इमारतींचा पुनर्विकास हा म्हाडाच्या नियमानुसार होत असतो. न्यायालयाने आपल्या निकालात म्हाडाचे अधिकारही मान्य केलेत. न्यायालयानं म्हटलंय की उपकरप्राप्त इमारतींचा पुनर्विकास हा सार्वजनिक हिताचा विषय आहे. जर एखादी इमारत धोकादायक असेल आणि 51% रहिवाशांनी विकासकाची निवड केली असेल तर उर्वरित 49% लोक त्यात अडथळा आणू शकत नाहीत. या साऱ्या प्रकरणात जे मुख्य लाभार्थी आहेत त्या रहिवाशांनी कोणती काळजी घ्यावी, या साऱ्या प्रक्रियांमध्ये त्यांच्या अपेक्षांची पूर्तता कशा प्रकारे व्हावी, याविषयी ठाणे डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष आणि MAHARASHTRA राज्य सहकारी गृहनिर्माण महासंघाचे अध्यक्ष सीताराम राणे म्हणाले,
उपकर इमारतींचा पुनर्विकास आणि या संबंधात शासनाने एक चांगला घेतलेला निर्णय आहे. यामुळे MAHARASHTRAतील किंवा मुंबई, ठाणे, पुण्यासारख्या शहरामधील बऱ्याचशा इमारतीतील लोकांना त्याचा उपयोग होणार आहे. या रहिवाशांना मुख्य म्हणजे इमारतीच्या किंवा जमिनीच्या मालकांची मक्तेदारी संपुष्टात येऊन इथे राहणाऱ्या रहिवाशांना किंवा भाडेकरूंना त्यांचा मालकी हक्क मिळणार आहे. हा एक भाग. दुसरा भाग की यामुळे मुंबईमध्ये मराठी टक्का काही प्रमाणात वाढण्यास मदत होईल आणि त्याचबरोबर मुंबईतील सदनिकांचा भाव जो गगनाला भिडलेला आहे तो कमी व्हायला मदत होईल. या उपकर इमारतीच्या विषयी म्हाडा ही अथॉरिटी आहे, कारण याविषयीचे सर्व जे विषय असतील, परवानगी असतील, NOC असतील, ती म्हाडाकडनं आपल्याला मिळणार आहे. मालक जर पुनर्विकास करायला तयार नसेल किंवा तो मानत नसेल, सोसायटीच्या सभासदांनी विनंती करून सुद्धा 6 महिन्यात त्याने प्रस्ताव पुनर्विकासाचा दाखल केला नसेल तर सोसायटीतल्या 51% सभासदाने पुनर्विकासाची प्रक्रिया सुरू करू शकतात. या अगोदर ती मर्यादा 70% अशी होती, ती आता म्हाडाने कमी केलेली आहे. याविषयी तुम्ही पुनर्विकास करताना त्या संबंधातली एक सहकारी गृहनिर्माण संस्था जी अधिनियम 1960च्या नुसार आधारित असते किंवा त्या नियमानुसार ती मंजुरी दिली जाते, त्याप्रमाणे सोसायटी तुम्हाला नोंदणी करावी लागेल. याचा शासनाने सुद्धा मोठ्या प्रमाणात याला मंजुरी दिलेली आहे आणि शासन या माध्यमातून लोकांना मदत करण्याची शासनाची सुद्धा मानसिकता आहे. त्याचा म्हाडाने कालबद्ध म्हणजे व्यवस्थित ही पुनर्विकास प्रक्रिया कशी राबवावी, लोकांना बाहेर जाताना किंवा तिथल्या भाडेकरूंनी बाहेर जाताना कशा प्रकारे त्याची नियमावली बनवायला हवी, यासाठी शासन आपली पॉलिसी तयार करते आहे. त्याच्यात दुसरा महत्वाचा भाग की अनेक अशा इमारती एकत्र येऊन क्लस्टरच्या माध्यमातून सुद्धा हा पुनर्विकास आपल्याला करता येईल. या सोसायटीमध्ये राहणाऱ्या किंवा इमारतीमध्ये राहणाऱ्या सदस्यांनी किंवा पुनर्विकास करू इच्छिणाऱ्यांनी एक महत्वाची काळजी घ्यायची आहे की पुनर्विकास करताना या उपकर इमारतीतल्या भाडेकरूंनी काय काळजी घ्यायची त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. जनरली आपण जो करारनामा करू त्याची भाषा जी आपल्याला समजेल, म्हणजे मराठी किंवा इंग्लिश आपल्याला समजणारी भाषा निवडावी. आपले जे जे मुद्दे विकासकाबरोबर ठरतील, जागा किती मिळेल, काय मिळेल, याचा संपूर्ण उल्लेख असावा की या पुनर्विकासाच्या प्रक्रियेमध्ये शासनाच्या धोरणानुसार तुम्हाला 225 ते जास्तीत जास्त 450 चौरस फूट कार्पेट एरिया एवढी जागा तुम्हाला मिळू शकते. त्यामुळे आपण जो करारनामा करू त्या करारनाम्यामध्ये आपल्याला ज्या ज्या अटी शर्ती ठरलेल्या असतील त्या सगळ्या नमूद केल्या आहेत का हे पाहणं आपल्याला गरजेचं आहे. आणि ती मी म्हटल्याप्रमाणे भाषा हे लक्षात ठेवावी. पुनर्विकासाची योजना विकासक किंवा सादर करणार असेल किंवा म्हाडाला सादर केली आहे ते आपण तपासून घ्या, त्यातल्या अटी शर्ती आपण समजावून घ्या. नवीन घरात कब्जा मिळण्यासाठी जी तारीख असेल, निश्चित केली असेल, ती तुम्ही अग्रीमेंटमध्ये त्याचा स्पष्ट उल्लेख करा. आणि हे सगळं पुनर्विकास केल्यानंतर तुम्हाला जे घर मिळणार आहे ते मालकी हक्काने म्हणजे ओनरशिप पद्धतीने मिळणार आहे हे तुमच्या करारनाम्यामध्ये तुम्ही नमूद करणं आवश्यक आहे. यासाठी शासनाने किंवा विकासकाने, बिल्डरने संक्रमण शिबिराची व्यवस्था केली असेल त्या संक्रमण शिबिरामध्ये आपण किती दिवस राहायचं आहे, कशा प्रकारे आहे, मुदत संपल्यानंतर त्याविषयी बिल्डर किंवा विकासक किंवा म्हाडा काय करणार आहे याची स्पष्टपणे तरतूद तुमच्या अग्रीमेंटमध्ये करावी. बिल्डरने आपल्या अग्रीमेंटमध्ये केलेले करारनाम्याप्रमाणे जर कामकाज केलं नाही तर त्यासंबंधी काय करावं, बिल्डरच्या विरोधात कारवाई करायचं असेल तर काय करता येईल किंवा त्याच्याबद्दल कशा प्रकारे कारवाई करता येईल हे अग्रीमेंटमध्ये नमूद करणं आवश्यक आहे. आणि करारनाम्याप्रमाणे कामकाज होतं की नाही हे पाहण्यासाठी सुद्धा काही सोसायटीच्या किंवा रहिवाशांच्या वतीने यंत्रणा आपल्याला करता येईल किंवा काय याची तरतूद सुद्धा अग्रीमेंट करायला हवी. आणि सगळ्यात महत्वाचं की हे करताना एखाद्या चांगल्या वकिलाचा जो पुनर्विकास प्रक्रियेमध्ये कामकाज करत असेल, पुनर्विकासाची त्याला माहिती असेल, अशा एखाद्या वकिलाचा आपण तज्ञाचा सल्ला घ्यावा.
श्रोते हो, अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा आहेत. काही कारणाने जीर्ण झालेल्या इमारतीमधील रहिवाशांची सुरक्षाही महत्त्वाची आहे. त्यांना सध्याच्या मोडकळीला आलेल्या घरापेक्षा अधिक चांगल्या घरात जाण्याचा अधिकार आहे. न्यायालयाच्या या निर्णयामुळे अशा लाखो रहिवाशांचं चांगल्या घराचं स्वप्न आता दूर राहिलेलं नाही. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य निकिता लाड, लेखन आणि समन्वय सोहम नलावडे आणि निवेदन रश्मी पाटकर.